नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, रमजानचा महिना चालू आहे आणि आता रमजान स्पेशल फूडचे आपण अनेक एपिसोड्स केलेले आहेत. त्याच एपिसोडपैकी आणखीन आता एक नवीन एपिसोड आज आपण आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. तो म्हणजे कौसरबागेतील शालिमार केटरर्स जे आहे, आपण माझ्या मागं बघताय शालिमार केटरर्स, या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. कौसरबागेच्या मस्जिदीच्या समोरच हे शालिमार केटरर्स आहे, ज्या ठिकाणी यांचे विविध पदार्थ जे आहेत रमजान निमित्त जे तयार केले जातात ते पदार्थ या ठिकाणी आहेत. हा आहे शालिमार केटरर्सचा संपूर्ण सेटअप, ज्या ठिकाणी मोगलाई, इंडियन आणि चायनीज फूड जो आहे आपल्यासाठी अवेलेबल आहेत आणि वेगवेगळे पदार्थसुद्धा यांनी या रमजान निमित्त आपल्याला दिलेले आहेत. चालतं मित्रांनो, जाऊयात आता शालिमार केटरर्समध्ये यांचे पदार्थ बघायला. काय काय पदार्थ आहेत त्यांच्याकडं ते बघूयात या. येथील पदार्थ घेण्यासाठी ही जी आपण गर्दी बघत आहात, कशा पद्धतीने गर्दी आहे. वेगवेगळे पदार्थ या ठिकाणी आपल्याला टेस्ट करायला मिळणार आहेत, खायला मिळणार आहेत. आपल्या आवडीनुसार ते पदार्थ आपण घेऊ शकतो. मित्रांनो, या शालिमार केटरर्सचे नुसरत भाई आपल्याबरोबर आहेत आणि आया शेख आपल्याबरोबर आहेत.
अयाशी.
नुसरत भाई, यहाँ अभी जो सेटअप है, यहाँ जो फूड जो मिलता है, कितने वैरायटी है उसमें?
ये इसके अंदर 60 to 70 varieties है और ये वैरायटी तैयार करने के लिए हम 2-3 महीने से पहले तैयारी करते हैं और उसके R&D करते हैं, मसाले की वर्कआउट करते हैं और उसके ऊपर बहुत स्टडीज़ करके बस फिर बाद में फाइनल रिजल्ट देते हैं उसका.
हाँ, तैयारी कर। अच्छा, अभी कितने आइटम है?
अभी 60 to 70 है.
60 to 70 items रहते हैं और उसमें क्या क्या मिलेगा?
yes, ये each and everything, main course, starters, each and everything मिलेगा. और ये सब मेन कोर्स में जो है, you should go for the taste, then take it. ये हमारे वहाँ का सिस्टम है.
ओके, अच्छा, यानी आप पहले जाके सेल्फ सर्विस से ले लेते हैं?
हाँ, थोड़ा हाँ, सेल्फ सर्विस से लीजिए और मेन कोर्स जो है ना, पहले ट्राई कीजिए एक एक स्पून, कौन सी ग्रेवी अच्छी लग रही है, कौन सा खाना अच्छा लग रहा है, then you go for it.
ओके, उसके बाद आप ऑर्डर ले सकते
हाँ, और ये हम लोग सजेशंस भी लेते हैं, अगर कुछ और डेवलप करना है तो कस्टमर्स के सजेशन भी लेके उस पर वर्कआउट.
और कितने साल से आप कर रहे हैं?
ये nearly 12 to 15 years we are serving this.
अरे आप अभी यहाँ पे आप क्या कर रहे हैं?
मैं यहाँ पे इनके साथ में हेल्प करता हूँ.
कितने साल से?
मैं लास्ट 3 ईयर से हेल्प कर रहा हूँ उनको, 3 ईयर से.
लास्ट ईयर से. अच्छा, 3 ईयर से, लास्ट 3 ईयर से आप इनको हेल्प कर रहे हैं.
हाँ जी.
और खासियत क्या है आपके यहाँ की?
यहाँ की स्पेशलिटी मतलब टेस्ट और क्वालिटी और क्वांटिटी.
हाँ
क्वालिटी जो है वो एकदम बेस्ट है.
जी,
स्पेशली हमारा जो लखनवी पुलाव जो है, that is very famous.
और चिकन में?
चिकन के अंदर भी सब कुछ फेमस ही है, लेकिन स्पेशली मटन लखनवी पुलाव हम लोगों को काफ़ी काफ़ी स्पेशल है हम लोगों का.
मटन लखनवी पुलाव काफ़ी अच्छा चलता है. और फिर तंदूरी चिकन या ऐसा?
तंदूरी चिकन है, तंदूरी शेजवान का ये है, काफ़ी सारे वैरायटीज़ है उसके अंदर।
अच्छा,
जैसे कि आपको अभी थोड़ी देर हमारे भाईजान ने बताया कि 62 to 70 varieties है, तो उसके अंदर हर चीज़ का वैरायटीज़ के अंदर हर चीज़ का एक डिफरेंट टेस्ट होता है।
वैरायटीज है. ओके,
सेम टेस्ट किसी के अंदर आपको नहीं मिलेगा। हर हर फूड का तुम्हारे को हर क्वांटिटी का सेम टेस्ट, डिफरेंट टेस्ट मिलेगा।
नीट मिलेगा.
हाँ,
और फॉर मेन कोर्स ग्रेवीज हम लोग रोज चेंज करते हैं,
अच्छा,
ये चेंज करते
रोज एक सरी का टेस्ट नहीं मिलेगा, ग्रेवीज में सब चेंजेस होते हैं.
अलग अलग चेंजेस रहते हैं.
हैं, अलग अलग अलग।
हाँ, ये हमारे वहाँ एक थिंग के ये स्पेशलिटी है, किसी के पास ग्रेवी रह गई तो वो राइस थोड़े ले सकता है विदाउट कॉस्टिंग.
अच्छा, ओके,
हाँ, एंड किसी के पास ये
राइस नहीं है तो ग्रेवी दे सकते हैं हम।
हाँ ग्रेवी ले सकता है.
अच्छा,
और ये हमारी टीम वर्क में transgenders are also working with us.
okay okay,
हाँ, हम लोग ने ये तय किया है कि हर समाज में उनकी ऊपर लेवल से दर्जा है, लेकिन हम लोग वो वहाँ तक उनको दर्जा देते नहीं हैं.
देते नहीं है. ओके,
हाँ, और उनको पैसे देने के अलावा उनको काम दीजिए और उनको अच्छा सर्विस दीजिए.
सर्विस दी.
हाँ.
आपका कैंप में भी है?
कैंप में भी है, कैंप में नियरली हमारा 8-10 सालों से है.
वहाँ से पैसे वहाँ पे भी वही प्रोसेस आहे.
हाँ, और सेम थिंग वही प्रोसेस है वहाँ.
मित्रांनो, यांच्याकडे वेगवेगळे पदार्थ आहेत. आता बघूयात आपण मागं किती पद्धतीचे इथे डेक आहेत. मागं स्टार्टर्स आहेत, या साईडला तंदुरी आहे. आपण एक एक पदार्थ बघूयात. Thank you sir, thank you.
बताओ.
या ठिकाणी आहे लखनवी पुलाव, ही आहे चिकन दम biryani, हा आहे मटन दालचा, हे आहे मटन नल्ली निहारी. वाव,
मटन नल्ली निहारीचं वैशिष्ट्य हे तांबाचे जे हंडे असतात ना, पूर्वीची लोक जे तांब्यामध्ये वापरायचे, म्हणजे हे डायजेशनला खूप चांगलं असतं आणि त्याला 24 आवर्स बारीक आचावरती उकळायला ठेवायचं.
हां, उकळलेलं. हा आहे चिकन कोरमा, हा आहे chikentanduri मसाला, हा आहे मटन तवा ज्यामध्ये आपल्याला खिमा आहे, कलेजी आहे, भेजा फ्राय आहे, हे सर्व या मटन तव्यामध्ये मिळू शकतं. चिकन अफगाणी, शाही roll,
शाही रोल, samosa, mutton samosa,
mutton samosa,
chicken kulfi,
chicken kulfi,
chicken
Afghani chicken Afghani, chicken Imarti,
हाँ, चिकन स्टिक,
हे आहे चिकन स्टिक,
चिकन रेशमी स्टिक,
चिकन रेशमी स्टिक,
चिकन काड़ी गोश्त,
चिकन काडी गोश्त,
लुधियाना कबाब,
लुधियाना कबाब,
fire kebab,
fire kebab,
chicken chakori,
chicken chakori,
Chicken Kohinoor,
Chicken Kohinoor,
chicken palak kebab,
chicken palak kebab,
malai kebab, chicken malai kebab, chicken gulab khas.
malai kebab चिकनमध्ये, Chicken गुलाब कस, अफगाणी चिकन आणि ही आहे चिकन कढाई. परवा दिवशी आलो होतो ना या ठिकाणी. हा यांचा मालपोहा या ठिकाणी तयार होतोय. ही आहे रेग्युलर chickenshigkabab,
आणि त्याच्या शेजारी जी आहे ती मलाई.
malai shikhkabab. Chikentanduri या ठिकाणी तयार झालेली आहे आणि अशा पद्धतीने ओके भरपूर याच्यावर बटर टाकलं जात आहे. तंदुरी चिकन मॅरिनेशन लावून तयार केलेलं आहे. ही आहे तंदुरी चिकन रेग्युलर आणि त्याच्या शेजारी आपण बघत आहोत ही अफगाणी तंदुरी चिकन, अफगाणी लेग आहे चिकन. ही आहे अफगाणी चिकन लेग,
ये तंदूरी हो गई मेरी.
त्यावर चीज वाटलं वापर देतोय. वाव, अफगाणी चिकन लेग आणि त्यानंतर त्याच्यावर अमूल क्रीम.
नेहमी नव्हेच.
माझं नाव आहे अमरनाथ विभुते. दरवर्षी आम्ही ह्या शालिमार स्टॉलला येत असतो. इथलं जेवण हे एक नंबर असतं. आता आम्ही chikentanduri आणि अफगाणी लेग मागवलेलं आहे आणि माझ्याबरोबर माझी मुलं पण आहेत, मिसेस पण आहे. दरवर्षी आम्ही या स्टॉलला व्हिजिट करत असतो आणि इथल्या टेस्टसाठीच आम्ही येत असतो.
रमजान स्पेशल फूड एन्जॉय करतोय. त्या ग्रुपमधला आयुष आपल्या बरोबर आहे. काय काय मागवलं होतं?
चिकन कोरमा है, नली है, फिर सारे स्टार्टर्स है, अफगानी चिकन है।
अफगाणी चिकन वगैरे.
हाँ, बहुत अच्छा टेस्ट है इन लोग का खाने का, मतलब रिकमेंडेड है कि it's very good, try करना चाहिए।
कैसा टेस्ट है? हाँ, okay,
स्पेशली I am from Calcutta, तो फिर मतलब the taste is very nice here.
very very nice. Okay, आप?
Yeah.
मी आता मटण खातो तर मटनची टेस्ट एकदम छान आहे, खूप नल्ली आहे, एकदम छान आहे टेस्ट, खूप छान आहे.
नल्ली निहारी, नल्ली निहारी कशी टेस्ट आहे? ओके.
हमने रशियन बनाए थे, मतलब रशियन कटलेट, हाँ, फिर लॉलीपॉप मंगाए थे, बहुत टेस्टी था.
बहुत टेस्टी, ओके.
हाँ.
आतापर्यंत जेवढे पण पदार्थ मागवले होते ते लय छान होतं, अजून टेस्टी होतं. I also recommend people to come here, visit this place. It's very awesome. Sitting arrangement भी बहुत अच्छा है. यहाँ के सर्विसेज बहुत अच्छे हैं.
अफगाणी मागितलेलं होतं आणि चिकन कोहिनूरसुद्धा मागितलेलं होतं.
ओके.
सगळ्याची टेस्ट अप्रतिम आहे.
टेस्ट कशी? ओके.
काय ते मसाले वगैरे वापरतात, टेस्टी आहे एकदम.
आम्ही सगळे एक एक मेन्यू ट्राय केले इथले. प्रत्येक याची टेस्ट खूपच चांगली आहे, मस्त आहे.
हॅलो, माझं नाव सिद्धार्थ दत्त आहे आणि इथले स्टार्टर्स अप्रतिम आहे, एक नंबर. म्हणजे कोणतेही तुम्ही असं डिफरन्शिएट नाही करू शकत की हा ओके आहे किंवा हा एवढा खास नाही, पण सगळ्याचे सगळे टेस्ट खूप चांगले आहेत.
खूप चांगले. Okay, thank you.
Thank you so much.
Avinash Gadekar.
काय मागवलं होतं?
मी चिकन तंदूर मागवला होता आणि एक शाही biryani, शाही तुकडा आणि एक दम biryani मागवली होती.
हां, बरं, कशी टेस्ट?
आणि ठीक आहे, टेस्ट आवडली बऱ्यापैकी.
आवडलं.
हो, त्यासाठीच तर एवढं लांबून येते.
हो, लांबून आलेलं आहे.
हो, या.
Okay, yes, thank you. तो सबस्क्राईब. मित्रांनो, आपल्याबरोबर सुनीता ठाकूर मॅडम आहेत, जे या ठिकाणी मॅनेजमेंट सगळं लक्ष देतात. कधीपासून तुम्ही इथं बघताय?
मैं हिंदी बोलती हूँ। सर के साथ मैं पिछले कई सालों से जुड़ी हूँ। पहले मैं उनके कैटरिंग डिपार्टमेंट में काम करती थी, अब उनका रमज़ान स्पेशल डिपार्टमेंट संभालती हूँ, जो कि हर साल रमज़ान में एक महीने के लिए होता है।
ओके. हां,
तो यहाँ की स्पेशलिटी काफ़ी वैरायटी के आइटम्स हैं, जैसे कि स्नैक्स आइटम, यहाँ का मेन कोर्स भी बहुत अच्छा है और दालचा वगैरह, मटन पुलाव, लखनवी चिकन biryani, तंदूरी, यहाँ के सारे फूड आइटम काफ़ी अच्छी क्वालिटी के हैं और काफ़ी टेस्टी हैं।
तंदुरी वगैरे सर्व आहे.
लोगों ने अभी चिकन के सारे चिकन और मटन के आइटम मंगवाए थे, समोसा वगैरह मंगवाए थे।
जी,
बहुत ही बढ़िया और लजीज खाना है और मज़ा आया यहाँ आके।
ओके,
पूरा माहौल बना हुआ है खाने का।
बना हुआ है.
सब लोग खाने के लिए खुशी से खा रहे हैं, एंजॉय कर रहे हैं।
एन्जॉय एन्जॉय कर, एन्जॉय कर. ही आहे चिकन मलाई शीख आणि ही चिकन शीख.
या ठिकाणी आपले स्टार्टर्समधले काही पदार्थ येत आहेत. स्टार्टर्स आलेले आहेत. चिकन साठे,
ये चिकन साटे है, कुल्फी कबाब मलाई.
कुल्फी कबाब मलाई, मलाई स्टिक,
हाँ, ये मलाई स्टिक और ये येलो मलाई स्टिक.
येलो मलाई स्टिक, चिकन पालक कबाब,
ये chicken fried stick,
chicken fry stick,
ये chicken samosa,
chicken samosa,
गुलाब खस,
गुलाब कुश,
ये chicken Russian kebab, ये chicken Lucknowi kebab,
chicken Russian kebab, chicken Lucknowi kebab, chicken रेशमी कबाब और चिकन चटणी कबाब.
biryani राईस.
आणि हे आलेली आहे आपली chicken biryani. Chicken biryani
My name is Mayuresh Dilip Ghate. मी हे सगळे चिकन आज आयटम खायला आलो इफ्तार पार्टीचे आणि सगळे आयटम छान आहेत.
आपल्या स्वीट डिश आलेले आहे, त्यामध्ये आहे फिरणी आणि मालपुआ. मित्रांनो, आपल्या ह्या सर्व डिशेस ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. काही ठराविक आपण प्लेट्स मागवलेले आहेत. त्यांचे जे प्रसिद्ध आयटम्स आहेत तेच फक्त आहे. तंदुरी चिकनमध्ये आहे, त्यांचे स्टार्टर्स आहेत. त्याच ठिकाणी आपलं हे nallinehare biryani, मालपुआ हे अशा पद्धतीने सर्व स्टार्टर्स आपण मागवलेले आहेत. तर मेन कोर्समध्ये राईस आहे. भरपूर पदार्थ आहेत, 60 ते 70 पदार्थ आहेत, पण त्यातले आपण लिमिटेड जे पदार्थ आहेत ते या ठिकाणी ऑर्डर केलेले आहेत. त्यांचे आता आपण टेस्ट करूया. Chicken seekh kebab, Afghani seekh kebab, chicken biryani try करूयात. nallinehare, nallinehare, वा. स्वीट डिशमध्ये आपण आलेलो आहोत. हे आहे फिरणी. मित्रांनो, या ठिकाणचे आता हे बाकीचे सर्व पदार्थ जे आहेत ते आपण टेस्ट करणार आहोत. टेस्ट केलेले आहेत, आता हे सगळे संपूयात. पुन्हा भेटूयात नवीन एखाद्या ठिकाणी, नवीन एका हॉटेलमध्ये. तोपर्यंत आमचं khadad bandya channel जे आहे ते सबस्क्राईब करायला विसरू नका. आठवणी सबस्क्राईब करा, त्यामुळे आम्ही हे जे व्हिडिओ अपलोड करतो, अपलोड केले केले हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन पदार्थ टेस्ट करू शकता. धन्यवाद.